पीएम कुसुम योजनेसाठी पात्रता: मुख्यमंत्री सोलर कृषीपंप योजना तसेच अटल सोलर कृषीपंप योजना अंतर्गत लाभ न मिळालेले शेतकरी, पाण्याचे शाश्वत स्रोत असणारे शेतकरी, दुर्गम भागात शेती असणारे तसेच त्या ठिकाणी पारंपरिक वीज कनेक्शन उपलब्ध नसलेले शेतकरी. पीएम कुसुम योजनेअंतर्गत किती एच पी सौर कृषीपंप मिळतो? अडीच एकर शेत जमीन असणाऱ्या शेतकऱ्यास तीन एच पी कृषीपंप, अडीच एकर ते पाच एकर पर्यंत शेत जमीन असणाऱ्या शेतकऱ्यास पाच एच पी कृषीपंप, पाच एकरपेक्षा जास्त शेत जमीन असणाऱ्या शेतकऱ्यास साडेसात एच पी कृषीपंप. हे सर्व कृषीपंप डीसी असतात. पीएम कुसुम योजनेसाठी लागणारे कागदपत्रे: सात बारा उतारा, आठ उतारा, आधार कार्ड, रहिवासी दाखला, उत्पन्न दाखला, पासपोर्ट साईज फोटो. कुसुम योजनेसाठी मिळणारे अनुदान: सर्वसाधारण प्रवर्गातील लाभार्थी शेतकऱ्यास नव्वद टक्के अनुदान, तर अनुसूचित जाती जमाती प्रवर्गातील लाभार्थी शेतकऱ्यास पंच्याण्णव टक्के अनुदान. तर अनुदान केंद्र सरकार साठ टक्के तर बँक लोन तीस टक्के. उर्वरित रक्कम सर्वसाधारण प्रवर्गातील लाभार्थी शेतकऱ्यास कृषीपंप किमतीच्या दहा टक्के तर अनुसूचित जाती जमाती प्रवर्गातील लाभार्थी शेतकऱ्यास कृषीपंप किमतीच्या पाच टक्के रक्कम अदा करावी लागते. पीएम कुसुम योजनेसाठी अर्ज कुठे करावा? महाऊर्जा डॉट कॉम या अधिकृत सांकेतिक स्थळावरून तुम्ही ऑनलाईन अर्ज करू शकता. सदर योजनेबद्दल अधिक माहितीसाठी तुम्ही सदर क्रमांकावरती संपर्क साधू शकता.